राग धरू नको पतीचा, धनी मी आहे कुंकवाचा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, तुम्ही इथं हजर नव्हते. हा, मी उसणं कोणाचं ठेवीत नाही, उसणं मला जमतच नाही. म्हणून जाताना संगीत आणि पुढची बारी तुरेवाल्यांकडे. आय अरे कशानं थोर तुझा आहे तुरा, कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा.
कशानं थोर आहे तुझा तुरा घर
घर भाड्याचं खाली करा.
कशानं थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा.
कशानं थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
वाह क्या बात है. का म्हटलं असं? कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा. तुमच्या तुऱ्याला राहण्यासाठी घर आमचं आहे नाही का? घर हा जीवात्मा या कुडीमध्ये राहतो भाड्यानं. आणि जरी तुमचा जीवात्मा आमचं घर सोडून गेला, ह्या घराला अग्निडाग दिला जातो, अग्निसंस्कार केला जातो, ठीक आहे. परंतु तरी सुद्धा तुमच्या तुऱ्याला, तुमच्या जीवात्म्याला दुसऱ्या घरात राहिल्याशिवाय पर्याय नाही. तो काय झाडावर राहत नाही, त्याला घरातच राहावं लागतं. म्हणून म्हटलंय कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा. म्हणून कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा आहे तुरा, घर भाड्याचं खाली करा.
कशानं थोर तुझा आहे तुरा घर खाली करा. कशाने थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
वाह क्या बात है. शंभरीचा तुझा संपला करार, यमराजा तुला न्यायाला येणार.
यमराजा तुला न्यायला येणार, यमराजा तुला न्यायला येणार,
शंभरीचा तुझा संपला करार, यमराजा तुला न्यायाला येणार.
यमराजा तुला न्यायला येणार, यमराजा तुला न्यायला येणार.
मायेची आठवण विसरू नका जरा, घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
कशाने थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा. कशाने थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
वाह क्या बात है. गुंजाळ साहेब, मग ज्या वेळेला तुरेवाल्यांचा तुरा हे घर सोडून जातो बर का, त्यांचे तीन प्रश्न होते, आपले दोनच असणार, पण त्याला काहीतरी वजन. ज्या वेळेला तुमचा तुरा हे घर सोडून जातो, पण त्याला हे भाडं भरल्याशिवाय घर सोडता येत नाही. या घराचं भाडं भरल्याशिवाय तुमच्या भाडोत्रीला सुट्टी नाही लहू दादा. मग नेमकं घराचं भाडं किती भरावं लागतं? दत्तू शेठ, इथं वशिलेबाजी चालत नाही. मोठा असू, लहान असू, गरीब असू, श्रीमंत असू, प्रत्येकाला भाडं भरल्याशिवाय सुट्टी नाही. मग कधीही घर खाली करा, पण भाडं भरल्याशिवाय सुट्टी नाही. मग नेमकं भाडं किती भरावं लागतं? लहू दादा आपल्याला सांगतील नेमकं किती भाडं. आणि म्हणून कशानं थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
कशाने थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा. कशाने थोर तुझा तुरा घर भाड्याचं खाली करा.
जय हो. शाहीर नाना गातोया गाणं, गुरु पंढरीचं वरदान.
गुरु पंढरीचे वरदान, गुरु पंढरीचे वरदान,
शाहीर नाना गातोया गाणं, गुरु पंढरीचं वरदान.
गुरु पंढरीचे वरदान, गुरु पंढरीचे वरदान.
गुरु माऊलीचं तुम्ही चरण धरा, घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा हे तुरा घर भाड्याचं खाली करा.
कशाने थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा. कशाने थोर तुझा आहे तुरा घर भाड्याचं खाली करा.
कशानं थोर तुझा हे तुरा घर भाड्याचं खाली करा. कशानं थोर तुझा हे तुरा घर भाड्याचं खाली करा.
सुंदर रे रे रे.